नमस्कार भावांना बहिणींना, आलंय का बघा भाकरी दबा दबा दबा.
गाच फुगली गाच.
मग मी फुगती तशी भाकर फुगती माझी.
पण आता तुला मी शेवटचं सांगतोय, उद्यापासनं स्वयंपाक चुलीवरती करायचा.
काय बा
काय तू सारखी गॅस संपवायला महिन्याला एक टाकी जायला लागले.
लागणार घेऊ.
नळी अडचणी आलं, कोण पै पाहुणा आला, मित्र मैत्रिणी आली तर गॅसवर केले ठीक आहे.
आपल्यात पाय पाहुणे येत नाही. वाईट मैत्रिणीच्यात मीच जात नाही, पाय पाहुण्याच्यात मीच जात नाही, म्हणते आता येत नाही ती.
मग बरंच झालं की अगं, येत नाही म्हटलं बरं झालं, तुझं तेवढं भाकरी वाचल्याची यार.
माझ्या भाकरी वाचल्या पण मला वाईट वाटतं ना माझ्याकडे कोण येत नाही म्हणून.
बाप तुझं कोण मित्र मैत्रिणी आहेत का?
वर त्याला बाबा
कोण आहे तुझा मित्र?
आबा आबाच आहेत त्याला.
झाड भिजवतोय ती पसले का सकाळ झालं.
आणि मोटर कुठं चालू? मोटर कुठं चालू?
मग चालू आहे की
होय,
बापू झाड भिजवत आला की. अगं लगेच बस केलं
चारच भाकरी केल्या, चपात्या करायच्या.
का? हे चपात्या करायची नाही त्या,
आ त्याला उठतं का?
तूप लावत नाही त्याला.
तूप काढायला चालू केलंय बरं का मित्रांनो.
किती एक किलो साठलं का आता?
नाही एकदा तर केलंय. ते उचलून ठेवा ताट तिथं, जरा काम करत जावा व्हायचं तुम्ही.
किती झालं तूप आता पाहिजे? होय नव तूप किती झाले आता?
थोडस झालंय,
थोडं झालंय, अवघड आहे.
लय अवघड आहे दुनिया.
मी म्हणतो किलोभर झालं असं एकावं म्हटलं काय
नाही नाही काय झालं यार, या बायको पैसे करायचे कष्टात पैसे घ्यायचा नवरा. असंच आहे सगळ्या दुनियेत, माझंच कुठं काय. तवा ना प्लेट घे ग.
म्हणा. तवान प्लेट घे
मोठा मोठा
आणतो. अरे देवा, तुम्ही सोलून कसं खातोय रे? बदाम साली सगळं खाय असता आणू, साल टाकाय नसती पाहिजे. साली सगळं खाल्लेलं मानत आणू, साली सकट खाल्लेलं मानत.
आणून सुजून खाते.
साली सकट खा खा असं हाय असं हायच खा. हा साल सोडाय नसती, साल सोडाय नसती कधी, हायच खायचं आपण. हो पेरू पण साली सकट खायचा, जी काय दिसतंय ती साली सकट खायचं, साल काढाय नसती चढायची कधी.
केळाची साली बी साली सकटच खायला, केळ बी साली सकटच खायला.
नाही नाही, केळा शिकरांग करायचं.
तुला आवळा खायचा का? आवळा आज आणतो आवळा खायला.
हम्म. आणि त्यात तोंड बांधू.
लिंबू संत्री आवळा या खायला चांगला असतोय. भाकर खायच्या का? खावा खावा. तुझ्या मम्मीने भाकरी केली नाही है ना? खा खा असू दे. पापडा पापडा खाऊ नको.
हातामध्ये जेवली
आता जेवली बी.
गाडी नेली मला.
बघा दोस्तानो, चपात्या चालू केल्या बघा.
आता
बायकोला भाकरीचा घास म्हणलं की जीवाव येतंय, तोंड नुसतं मुरगाळते.
होय.
बापू बापू
चपाती किती?
अरे बापू तुला बी चपातीच खा वाटते. तुला बी ती भाकर म्हणलं काय एक एक घास मोड जातो ना, दूध तर जास्त पितो. मग चपाती म्हणलं का तुला खा वाटते ना? हाय बापू, तुला भाकर खा वाटत नाही ना?
मला शिवा आवडते.
तुला शी भाकरी आवडते.
ताजी भाकर खायते.
ताजी भाकर खायची ताजी. घ्या ताजे पाव ताजे पाव.
मग दे बापाला पाप्या. बापा चाललाय, बाप चाललाय आता गाव सोडून.
माझे पप्पा
कठीण झालाय बापू आता. आता अंडी खातोय बापू. खातो का नाही अंडी बापू?
खातो.
खातो का नाही?
आता तीन दिवस ताप शिजवली नव्हती.
खातो.
सारख. अरे मग उसळ खायचं बापू रे.
आज अंगारकी चतुर्थी आहे.
उसळली का? कसली उसळली?
उसळ खायची रे बापू.
कसली उसळली आहे?
मटकी जिरं त्याला उसळ म्हणतो आम्ही. काय करायचं, टमाटर थोडं घ्यायचं बापू, मी तुला आयडिया सांगतो. टमाटर कांदा आणि उसळ मिक्स करायची, थोडी चटणी टाकायची आणि वडायची फुरक मारून भेळच तयार झाली. आणि टमाटर टमाटर आहे ती की माहिती नाही का, कच्चीच हाणायची वडायची का पिकली खायची,
होय, कच्ची खावा.
कशी खायची नसते ती, शिजून खायची.
शिजवून खायची.
हा.
शाळेत गेलता, शाळेत गेलता का? नव तू शाळेत गेलता का?
नव्हता.
मग कसं काय शिकवायला लागला
बापाच शिकला आता. बाप एवढा शाळा शिकलाय म्हणजे बापाच शिकणार ना.
बापू? आता तू शाळेला जा ओ पुढच्या वर्षापासून.
पुढच्या वर्षी जाणार मी.
हा हा अनुला पण घेऊन जा. अनुला तर बालवाडीत बसवायचं.
बालवाडीत आणि पुसत नाही.
बघा अनु तू पण जा. हा बस ते अनु बसत जा.
आणि पुसत आमच्या पुढे पडते.
मग तुझ्यापाशी बसायचं, बाप बापपाशी बसायचा. बघा आणू आय, चपा ए त्याला लावून चपाती नाही,
चपाती झाली. थोडी लावायची असते.
तूप लावायचं असतं.
तो तो
इथं नव्हता तूप आहे पूजा, पूजा तूप नाही म्हणती आणि ही तूप किती कसं आहे मग?
दाखव काढा बाहेर.
अगं ते तूप कडव आणि तेल लाव. बघ अगं तू एकदा तुपाच्या चपात्या खाऊन बघ.
आबा मला शी आवडत नाही.
हो म्हणजे तुला भाकरी पण आवडती, चपाती बी आवडती. काय जण वेळात चपातीला पोळी म्हणतात बघा. आम्ही लय एकदा फसलो होतो. आम्ही पोळी खातो म्हणली ती चपातीला काय काय भागात पोळी म्हणते ती, आम्ही आपलं चपात्या म्हणतो. म्हणजे काय भागात चपातीला पोळी म्हणते ती, ती भागाची नावं गावं आम्हाला सांगा. म्हणजे आम्हाला बी तिथं गेल्यावर कळतं याला चपाती म्हणावं पोळी म्हणावं. आम्ही पुरणपोळीच्या स्वयंपाकाला पोळी म्हणतो बघा.
अहो मेन म्हणजे तुम्ही सासरवाडीला गेला नाही आणि तुम्ही जाणार इकडं कुठं, माणसाने कशी विश्वास तर तुमच्या शब्दावर ठेवा.
मग सगळीकडे जाणार आहे मी.
होय जाचाल बी.
मी आता गोव्याला जाणार आहे फिरायला.
हाय हाय.
हे कुत्रा आला बापू बघ बरं.
तुझ्या जवळ कसं काय काय की
नाही आलं. हाल हाल बोलती नसतं.
मग काय तर
बापू येणार आहे गोव्याला फिरायला.
नाही येणार.
अरे माझ्या संग तुला सगळं पाळणं ही फिरवून आणतो.
नाही.
समुद्र, समुद्रात घरा एवढं मासा असते तर
आबा मी येणार.
घ्या चपाती मॅडम.
बघ बापू, आपलं घर माहिती आहे तुला?
मी येणार.
ह्या घरा एवढा एक मासा आहे समुद्रात, मगर असती ती बघायचं.
आबा मम्मी तुम्ही नेलं होता कुठं?
म्हणे तुम्ही तुम्हाला बापू आहे तू आहे सगळी आपण एका गाडीत एक मोठी गाडी करू, सगळी जायचं.
कुठं काढला होता?
इथे एखादा गडी ठेवू आपण दोन तीन दिवस
होय जाचाल.
जायचं. गोवा फिरायचा, गेट ऑफ इंडिया फिरायचं, पुन्हा जयपूरला जायचं, जम्मू काश्मीरला जायचं, पहलगामला जायचं, लांब लांब जायचं, तिरुपती बालाजीला जायचं, गाणगापूरला जायचं, विजापूरचा गोलघुमटला जायचं, लांब सगळं अख्खा देश फिरून यायचं.
होय होय फिरचाल बी.
आणि सगळ्यात महत्वाचं मला कन्याकुमारीला बी जायचं आहे.
हं
हा
पोती चपात.
सगळ्यात महत्वाचं मला ह्यांना कुठंच लावायचं नाही.
आबा पोती चपात.
पंढरपूरचं तुम्हाला ही तर माहिती आहे का पहिल्यांदा तेवढं पंढरपूर?
होय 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 होय.